नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मकर संक्रांत स्पेशल आपले व्हिडिओ सुरू आहेत. मागच्या भरपूर व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची वाण अगदी पाच मिनिटात बनतील असे शिकवते. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ते वाण मी शिकवते आणि तुम्ही ते बनवत आहात आणि तुम्हाला ते जमतंय, म्हणजे मी जे काही शिकवते ते तुम्हाला कळतं आहे. तर त्याबद्दल मला फार आनंद होतोय की ठीक आहे, चला आपण जे काही शिकवतो आहे ते तुम्हाला समजतंय आणि तुम्ही करून बघता आहे. तर आजच्याही व्हिडिओमध्ये मी असंच पाच ते दहा मिनिटात बनेल असं सुंदरसं वाण तुम्हाला शिकवणार आहे आणि मेन म्हणजे अगदी रोजच्या वापरात पण येणारं ते वाण आहे. आता हल्ली सगळ्यांकडेच मोबाईल असतो, तर त्या मोबाईलचा वापर तर आता प्रत्येकाकडं मोबाईल असल्यामुळं तो वापर आणि मोबाईलचा वापर पण रोज आपण करतो. तर त्या मोबाईलसाठी सुंदर अशी कव्हर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं शिकवणार आहे. पहिले मी तुम्हाला ती कव्हर दाखवते. हे बघा, म्हणजे आता साडी घातल्यानंतर छान साडीला आपण जसं जो आकडा मी याला लावला आहे तर तुम्ही कमरेत ही बॅग छान अशी लटकू शकता आणि यामध्ये मोबाईल ठेवू शकता. तर ही मोबाईलसाठी उपयुक्त अशी बॅग आहे. याला छान हा आकडा लावला आहे जेणेकरून तुम्ही साडी जर वेअर केली साडी तर तुम्हाला कमरेमध्ये अडकवायला छान आहे. आणि दाखवते आतमध्ये परत, हे बघा आतमध्ये दाखवते. पूर्ण वुवन नॉन वुवन टाकलं आहे आपण, पूर्ण लॉक सिस्टीम केला आहे, कुठेही धागे निघणार नाहीत यामध्ये. म्हणजे यामध्ये फक्त तुम्ही मोबाईलच नाही तर बाकी इतरही काही म्हणजे धारदार वस्तू जसं आपल्या सेफ्टी पिन्स वगैरे पण काही पण तुम्ही तुमच्या ज्या बाहेर जाताना तुम्हाला लागतात ते पण जरी तुम्ही यामध्ये ठेवल्या तरी कुठलाही धागा निघून यामध्ये त्या पिन्स म्हणा किंवा पैसे भरपूर जे काही तुम्ही यामध्ये असतं तुम्हाला एक्स्ट्रा काही ठेवायचं असेल ते यामध्ये कुठेही अडकणार नाही. कारण हा जो नॉन वुवन आहे हा आपण कसा लावला आहे आणि हा आतमध्ये पूर्ण पॅक कसा झाला आहे याच्याबद्दल मी पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. अगदी सुरुवातीपासून तुम्ही व्हिडिओ बघा, माप, कटिंग, स्टिचिंग मी पूर्ण प्रॉपर सांगितलं आहे. आणि या या वुवनच्या आतमध्ये या वुवनच्या आतमध्ये मी अस्तरसुद्धा लावलं आहे. ते दिसत नसेल तुम्हाला कारण ते आत लावलं आहे, तर ते अस्तर पण मी कसं लावलं आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवलं आहे. आता सांगायचं झालं तर मी अस्तर का लावलं आहे, कारण आता हे बघा हा वुवन आहे. हा वुवन काय होतं, काही आता चांगल्या क्वालिटीचाच हा वुवन मी घेतला आहे, पण काही काही कधी कधी काय होतं काही वुवनचं असं होतं की आता आपण ही बॅग वापरल्यानंतर जर घाण झाली तर ती आपण वॉश करतो. वॉश केल्यानंतर काही वुवन्स असतात ना, ते वुवन्स थोडेसे गोळा होतात किंवा मग कधी कधी काय होतं, आपण खूप कंटिन्यू वापरतो ह्या पर्सला तर आतलं वुवन हे फाटतं काही एका वे एका खूप वेळेनंतर, म्हणजे लगेच नाही फाटत, पण जर खूप कंटिन्यू यूज केली तर ते वुवन फाटतं. मग ते फाटल्यानंतर प हा जो कापड असतो खणाचा, हा खणाचा कापड आपण जर याच्यावरती डायरेक्ट वुवन लावलं असतं तर मग ते वुवन फाटल्यानंतर त्याच्या आतमधला जो खणाचं जे धागे आहेत ते पूर्ण बाहेर निघतात. त्यामुळं मी काय केलं आहे की याला वुवन तर लावून घेतलाच आहे, पण याच्या आतमध्ये अस्तरसुद्धा टाकलं आहे, जेणेकरून हा वुवन जरी फाटला तरी याच्या आतमध्ये जे अस्तर आहे ते या खणाच्या कपड्याला बरोबर कव्हरअप करेल, म्हणजे केलेलंच आहे. आणि हा जो म्हणजे ही जी बॅग आहे ही भरपूर दिवस आणखी तुम्हाला टिकेल. तर लॉंग टर्म अशी ही बॅग मी बनवली आहे. पण मी कशी बनवली आहे याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही बॅग कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केलं तरच माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील, जे काही मी नवीन तुम्हाला शिकवणार आहे. तर नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या ओळखीतल्यांना पण, जेणे जेणेकरून ज्यांना हे आर्ट्स शिकायचे असतील, जे पाच पाच मिनिटात अगदी मी बनवून शिकवते अगदी सोप्या पद्धतीने, ते त्यांना शिकता येतील. तर चला बघूयात आता ही बॅग आपण कशी बनवली. आता मोबाईल कव्हर बनवायची आहे, तर त्यासाठी मी पेपर कटिंग केलं आहे. तर याची उंची मी घेतली आहे साडेआठ इंच. तर साडेआठ का घेतली, कारण मला आठ इंचाचा मोबाईल कव्हर बनवायचा आहे, तर मी अर्धा इंच मार्जिन वाढवली म्हणून मी साडेआठ घेतली. त्यानंतर रुंदीला मला सहा घेतली आहे, तर रुंदीला मी साडेपाच इंच घेणार आहे. तर साडेपाचमध्ये मी परत इथं इथे पण अर्धा इंच मार्जिन वाढवली आहे. तर हा साडेआठ बाय सहाचा मी असा पेपर कटिंग करून घेतला आहे. तर आता ही अर्धा अर्धा इंच मार्जिन का वाढवली आहे, कारण आपण जेव्हा याला अस्तर वगैरे जोडून पूर्ण पलटी करू तेव्हा हा अर्धा अर्धा इंच आपला पूर्ण पलटी करण्यात जाणार आहे. म्हणून मी उंचीमध्ये अर्धा इंच आठ बाय आठ आठ प्लस अर्धा असं साडेआठ आणि इथे साडेपाचमध्ये प्लस अर्धा इंच म्हणजे सहा इंच असं दोन्ही इथे अर्धा अर्धा इंच वाढवलं आहे. कटिंग झाल्यानंतर काय करायचं आहे, या सेम मापाचं मी हे कापड कट करून घेतलं आहे. तर दोन कापड मी समोरचा भाग आणि मागचा भाग असा कट करून घेतला. हा पूर्ण घेतला आहे खणाचा, हा काठा काठासोबत घेतला आहे. असे दोन पीस जे कापड वापरणार आहे त्याचे, म्हणजे खणाचे घेतले असेल तर तुम्ही काठ घ्या पुढच्या याला. जर तुमच्याकडं खणाचं नसेल, जर तुम्ही साधा दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही याचा घेत असणार, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही डिझाईनचा ब्रॉकेटचा वगैरे, तर तुम्ही असे दोन सेम घेतले तरी चालतील, म्हणजे असे दोन. ठीक आहे. आता माझ्याकडं खणाचा होता म्हणून मी हा काठ वापरलाय आणि एक असा पूर्ण घेतला आहे. ठीक आहे, असे दोन फॅब्रिक आता हे झाले आहेत. आता याला सेम मॅचिंग अस्तर घेतले आहेत, हे दोन याच मापाचे कट केले आहे, या पेपर कटिंगच्या सेम घेतले आहे, हे पण दोन झाले. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, नॉन वुवनचा वापर करणार आहे. म्हणजे कसं होतं, शक्यतो बॅगमध्ये नॉन वुवन वापरतात, हे असं नॉन वुवन असतं बघा, मी जवळून दाखवते.
हे कुठल्याही दुकानात इझिली तुम्हाला भेटून जाईल. नॉन वुवन म्हणजे बॅगसाठी जे वापरतात नॉन वुवन असं विचारून तुम्ही घेतलं दुकानातनं तरी तो दुकानदार तुम्हाला सहज देईल. तर असे हे नॉन वुवन पण मी याच मापाचं कट केलं आहे. तर मी हे असं तीनही जे दोन दोन पीस सगळ्याचे या मापाचे कट करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला आता हे आतली जी भाग आहे हा आतला म्हणजे आतून ज्याला आपण अस्तर लावतो तसा, तर आतल्या भागाला हे अस्तर पूर्ण जोडून घ्यायचंय दोन्ही याला, आतल्या भागाला, आणि जो वरचा भाग येईल तो खालून येईल, म्हणजे हा खाली राहील. हा सरळ भाग येतो, हा उलटा भाग येतो, हा आतला भाग. ठीक आहे. आता याला काय करायचं, याच्यावरती प्रॉपर अस्तर ठेवायचे दोन्ही कापडावरती आणि याला चारही बाजूला पाव पाव इंचावरती शिलाई करून हे अस्तर याला जोडून घ्यायचे. बघा मी आतमध्ये अस्तर लावून घेतलेलं आहे दोन्ही बाजूला, ह्या सरळ बाजू आहे. आता काय करायचंय, आता ही बाजू आपण नंतर बघूयात, पहिले आता ही मागची बाजू घ्यायची आहे. तर मागच्या बाजूला काय करायचंय, मी बघा एवढा कापड घेतलाय हा, ठीक आहे. तुम्ही याच्यापेक्षा थोडा लहान घेतला तरी चालेल, कारण थोडा मोठा झाला तर मी कटच करणार आहे. एवढा कापड घेतला आणि याला अस्तर पण लावून घेतलाय. अस्तर का बरं लावलाय, कारण हा जर डायरेक्ट लावला असता तर याचं धागे निघाले असते नंतर, म्हणून मी हा तुकडा जरी घेतलाय तरी याला पण अस्तर लावून घेतलेला आहे. ठीक आहे. जर खणाचा कपडा वापरत असाल किंवा ब्रॉकेटचा वापरत असाल, म्हणजे जे काही सिल्कमध्ये कपडे येतात ते कुठलेही कपडे जर तुम्ही वापरत आहे असे तुकडे पण म्हणजे पट्टी बनवायला पण, तर त्याला कंपल्सरी तुम्हाला अस्तर हे लावायचंच आहे. कारण अस्तर नाही लावलं ना तर काही दिवसांनी काय होतं, याचे एक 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 आता जसं बघा ह्याला थोडे थोडे धागे निघणं सुरू झाले आहे, कारण याला मी कट केलंय. आता ह्याला अस्तर लावल्यामुळे जेव्हा आपण याला पॅक करू तर धागे निघणार नाही. ठीक आहे. हां, आणि जर या या व्यतिरिक्त तुम्ही जर कॉटनच्या कपड्याचं हे बनवणार असणार तर मग तुम्ही अस्तर नाही लावलं तरी चालेल. जर तो कॉटनचा कपडा थिक असेल तर तुम्ही अस्तर नाही लावलं तरी चालेल. ठीक आहे. आता मी याला अस्तर लावून घेतला, तर ही मी पट्टी कट केली. आता ही कशासाठी, तर जे मोबाईल पाऊचचा आपल्याला हा आकडा लावायचा आहे, हा आकडा, त्याच्यासाठी मी ही पट्टी कट केली आहे. आता काय करायचं आहे, याला बरोबर एक फोल्ड अशी द्यायची आहे आणि एक फोल्ड अशी द्यायची आहे आतमध्येच, ह्या दोन्ही आतमध्ये फोल्ड द्यायचे आहे आणि ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. ठीक आहे. ही अशी पट्टी तयार झाली. या पट्टीत हा जो गोल दिला आहे हा असा आत घालायचा आहे. ठीक आहे, असा. ठीक आहे. आता हा माझा थोडा मोठा झालाय तर मी काय करणार, याला कट करून घेणार, म्हणून मग मी इथनं शिलाई देणार. जर तुम्ही छोटा बनवला असणार तर काठाने शिलाई द्या. आता हा काय करायचा, याचा बरोबर सेंटर काढायचा आहे आपल्याला याचा, तर ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे असं आणि हलका नॉच द्यायचा याला.
नॉच कशासाठी आपल्याला इथे हे जोडायचं आहे म्हणून. तर आता काय करणार मी, पहिले ही पट्टी जी आहे याला पहिले अशी इथे शिलाई करून घेणार. ठीक आहे, ही शिलाई केल्यानंतर मग ही यामध्ये घालणार अशी. तर याला बघा मी आता शिलाई करून घेतली. ठीक आहे, शिलाई केल्यानंतर याला काय करायचंय, बरोबर इथे ठेवायचंय. आता मला हा एवढाच पाहिजे त्यामुळे मी बरोबर इथे ठेवेल आणि याला इथे शिलाई करून घ्यायची. हे सेंटर जो आपण काढला होता त्यावरती शिलाई अशी करून घ्यायची आहे प्रॉपर त्याच्या सेंटरवरती ठेवून. ठीक आहे, मी आता एवढी शिलाई करून घेते आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे हा मी कट करून घेते, म्हणजे मग आपला हा आकडा लागेल. आकडा लावून घेतलेला आहे, बघू शकता, हे बघा लावलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, हे अशा झीप घेतल्या आहेत मी, काढून घेतली आहे, ही अशी झीप होती म्हणजे चैन काढून घेतली आहे. आता ह्याचे दोन भाग दोन याला आपल्याला लावायचे. तर आता पहिल्या मागच्या भागाचं बघूया. आता काय करायचं आहे, जो जिथे आपली चैन आहे, ही चैन जी दिसते याची सरळ बाजू आपल्याला ठेवायची अशी आणि इथे ठेवायचं असं, म्हणजे ही जी चैन आहे ही खालच्या बाजूला आली पाहिजे असं ठेवलं. यावरती जो आपण नॉन वुवन कट केला होता या सेम मापाचा तो ठेवायचा आहे असा. ठीक आहे, आणि याला शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, झाला हा मागचा भाग. पुढच्या भागाला पण असंच करायचंय. हा जो खालचा भाग आहे चैनचा हा असा ठेवायचा आहे आणि याला याच्यावरती नॉन वुवन ठेवून याला पण अशी शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता एवढी आपण शिलाई करून घेऊयात. ही चैन लावून घेतलेली आहे, बघू शकता. त्याच्यावरती हा वुवन लावून घेतला आहे, नॉन वुवन दोन्ही याला. आता काय करायचंय, याला असं पलटी करायचंय, म्हणजे मागच्या साईडला घ्यायचंय. मागच्या साईडला घेतल्यानंतर इथे शिलाई द्यायची. ठीक आहे, याला पण मागच्या साईडला घ्यायचंय आणि इथे शिलाई द्यायची. ठीक आहे, आता ही शिलाई मी देते आणि ही शिलाई दिल्यानंतर काय करायचंय, याला आता हा शिलाई दिल्यानंतर असा होईल, बरोबर. हा पण मग हा सरळ बाजू अशा ठेवायची आहे आणि याला चेन लावून घ्यायची आहे, जी आपली ही ही चेन लावून घ्यायची आहे. आपण पलटी करून याला दाबटीप दिली आहे. ठीक आहे, आणि ही चेन मी लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, हा जो वरचा भाग आहे कापडाचा हा एकावर एक ठेवायचा आहे असा. ठीक आहे, आणि हा जो वुवन आहे हा वुवन एका साईडला दोन्ही बाजूचा घ्यायचा आहे, हा पूर्ण एका बाजूला घ्यायचा आहे असा आणि हे कापड एकावर एक घ्यायचे आणि हे दोन वुवन एकावर एक घ्यायचे. आता काय करायचं आपल्याला, इथून पूर्ण इथून पूर्ण अशी शिलाई द्यायची इथपर्यंत, या इथपर्यंत. मग हा परत हा पोर्शन ओपन ठेवायचा आहे, परत इथून शिलाई सुरू करायची आहे पूर्ण या काठापर्यंत. ठीक आहे, फक्त हा एवढा पोर्शन आपल्याला ओपन ठेवायचा, तो कशासाठी का हा जो नॉन वुवन आहे हा पलटी करण्यासाठी, म्हणजे आतमध्ये हा पूर्ण पॅक होण्यासाठी. ठीक आहे, तर आता मी हे सगळं पूर्ण सगळ्या बाजू शिलाई करून घेते आणि एवढा भाग ओपन ठेवते. शिलाई करून घेतलेली आहे, बघू शकता पूर्ण शिलाई केली आहे. हा एवढाच भाग फक्त ओपन ठेवलाय. आता इथनं हा कपडा पूर्ण असा आतला बाहेर काढायचा, म्हणजे हे पूर्ण पलटी करायचे. तर अशा प्रकारे आता आपण पलटी करून घेतला आहे. बघा हे असा पलटी झाल्यानंतर असा दिसतो. हा जो नॉन वुवन आहे हा आपण आता बाहेर काढून घेतलाय. का काढलाय? कारण हा ओपन भाग आपण जो ठेवला होता, आता काय करायचं, याला पॅक करून घ्यायचे, असं असं पूर्ण याला पॅक करून घ्यायचे. हे पॅक केल्यानंतर मग याला आत घालायचं. तुम्ही याला पहिले शिलाई करून घेते याला. तर बघा याला पॅक केलं आहे मी आता. आता कुठनंच धागा दिसतोय का? कुठनंच नाही दिसतोय. आणि जे आपण आता हे इथे शिलाई पलटी करून घेतल्यामुळे हे धागे आता आत जातील आणि हा जो आता आपण बाहेर नॉन वुवन काढला होता याला पण आपण पॅक करून आता याला आत घालूयात. असं पूर्ण हात घालून याला पूर्ण प्रॉपर या आकाराचं आतमध्ये घालायचे. ठीक आहे, आता बघा यातनं कुठेच धागा दिसत नाहीये. हे जे नॉन वुवन आहे हे पूर्ण सरळ आत गेलेलं आहे, त्याच्यामुळे इथे कुठेही धागा दिसणार नाही. म्हणजे हे पूर्ण आपण आतमध्ये नॉन वुवनचं याला पूर्ण आतमध्ये पॅक करून घेतलं. म्हणजे पॅक म्हणजे जसं ती शिलाई जी आहे ती आत गेली. आणि हे आता आता यामध्ये जर तुम्ही काही पण ठेवलं, म्हणजे आता मोबाईल तर ठेवतोच आपण, पण काही पण दुसरी वस्तू की जी काय आपल्याला अशी वाटते की अडकेल, तर ती अडकणार नाही, अजिबातच नाही, कारण कुठेच धागा नाही. आपण पूर्ण पॅक सिस्टीम केलं याला, पूर्ण लॉक सिस्टीम करून टाकलंय. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही बॅग तयार झालेली आहे.